नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पालक पनीर ही रेसिपी बनवणार आहोत. खूप हेल्दी असते. तर साहित्य बघून या. इथे मी एक जुडी पालक मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे निवडून. फक्त असे पानं पानच घ्यायचे, जास्त देठ घ्यायचे नाही. 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली आहे, पनीर 200 ग्राम पनीर कट करून घेतलेला आहे, 2 कांदे मीडियम साईजचे पेस्ट करून घेतले आहे, 2 टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरं, कस्तुरी मेथी, तूप, मोहरी, थोडीशी हळद आणि मलाई आणि 2 सुक्या लाल मिरच्या, थोडासा अख्खा मसाला, जायफळ, मीठ. एवढ्या साहित्यात आपण पालक पनीर ही रेसिपी घरगुती पद्धतीने बनवणार आहोत. सुरुवात करूया. गॅसवर पाणी उकळून घ्यायचं, त्याच्यात आपण 2 मिनिटं पालक शिजवून घेणार आहोत. पालक जास्त शिजवायचा नाही, 2च मिनिटं शिजवायचा आहे. तर पालक आपण याच्यात टाकून घेऊया. पालक टाकल्यानंतर आपण ही कोथिंबीर घालणार आहोत थोडीशी, त्यामुळे आपल्या भाजीला रंग छान येईल हिरवा, म्हणून थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया. आणि ह्या मिरच्या मी 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि ह्या 4 बाकी ठेवायच्या. तर हे आता 2 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. जास्त नाही शिजवायचा, पालकचा कलर बदलतो म्हणून 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. भाजीला व्यवस्थित असं उलट पालट करून घ्यायचं. सर्व भाजी ही 2 मिनिटेच आपण वाफून घेणार आहोत. हे बघा 2 मिनिटं झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि भाजी आपण काढून घेऊया बाहेर. अशा प्रकारे पाणी गाळून घ्यायचं. मी दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी आणि त्याच्यात थोडा बर्फ घालून घेतलेला आहे. या गार पाण्यामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊया, थंड करून घेऊया. बर्फाच्या पाण्यात टाकल्याने भाजीचा कलर बदलत नाही, म्हणून बर्फाच्या पाण्यातच ही भाजी आपण थंड करून घ्यायची. आता भाजी थंड झालेली आहे, तर आता आपण हिला मिक्सरला बारीक करून घेऊया. सर्व पाणी निथळून अशी बाहेर काढून घ्यायची, पाण्याच्या पाणी निथळून घ्यायचं सर्व. आपण मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मिक्सरला बारीक करून घ्यायची पेस्ट पालकची. गॅसवर कढई गरम करून घेऊया. आता आपण भाजीला फोडणी घालूया. गरम झालेली आहे. आपण आता 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं.
1 चमचा मी तूप घालणार आहे, गावरान तूप गाईचं. तुम्ही बटर टाकू शकता याच्या जागी, पण मी तूप घालणार आहे घरगुती. तेल आणि तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. हा मसाला घेतलेला आहे, दालचिनी, 2 मिरी, 2 लवंग, एक हिरवी वेलची आणि एक स्टार फूल घेतलेला आहे. एवढं याच्यात घालून घ्यायचं. अर्धा चमचा जिरं घालायचं, थोडीशी मोहरी घालायची, ही सुकी मिरची आणि ह्या मी 4 पालक शिजवला तेव्हा 4 मिरच्या घातलेल्या आहे आणि आता फोडणीसाठी 4 हिरवी मिरची घालणार आहे. तुम्हाला जर स्पायसी हवं असेल तर तुम्ही अजून 1-2 जास्त घालू शकता. फ्लेम मिडियम ठेवायची. आता हे सगळं चांगलं फ्राय होऊ द्यायचं. फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 1.5 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालणार आहोत. चांगलं फ्राय करून घ्यायचं. अद्रक लसूण चांगला फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. 2 कांदे मीडियम साईजचे मी पेस्ट करून घेतलेले आहे, आपण याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं. कांदा आपला चांगला मीडियम गॅसवर फ्राय होऊ द्यायचा. कांद्याची पेस्ट आपली चांगली तेल सुटूपर्यंत फ्राय करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण 2 टमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, ही पण घालून घेऊया. तेल सुटूपर्यंत आपण फ्राय करून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. आता हे सर्व छान फ्राय झालेलं आहे, तेल पण छान सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपले मसाले ॲड करून घेऊया. काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची, तुमच्या चवीनुसार घाला तिखट. मी इथं छोटा 1 चमचा घालणार आहे. धने पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि हळद ऑप्शनल आहे, थोडीशी चिमूटभर घालायची, जास्त घालायची नाही, नाही घातली तरी चालेल. हे सर्व मसाले मिक्स करून हे मी भाजीचं पाणी ठेवलेलं आहे, हे 2 चमचे याच्यात घालून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आपला मसाला खाली लागणार नाही आणि तो व्यवस्थित फ्राय होईल. मसाले छान फ्राय झालेले आहे, छान पेस्ट तयार झालेली आहे. 2 चमचे टाकलेलं पाणी ते पण सर्व सुकलेलं आहे आणि तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. तर आता आपण याच्यामध्ये भाजी ॲड करूया. तर हे बघा, हळद मी याच्यासाठी नाही बोलते की हळद घातल्यानंतर पालकचा कलर चेंज होईल, तर नाही घातली तरच बेटर आहे, नाहीतर घालायची असली तर चिमूटभर घालू शकता. हे छान 2 मिनिटे मिक्स करून घेऊया भाजी. मीडियम गॅसवर थोडी फ्राय करून घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर हे मिक्सरच्या भांड्यात थोडी भाजी राहिलेली होती ना, मी धुवून टाकत आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या प्रमाणे टाकू शकता, कमी जास्त.
हे पाणी मी भाजी आपण जे शिजवून घेतलेले आहे तेच वापरत आहे भाजीमध्ये, तुम्ही पण तेच वापरा. त्याची भाजी आपण आता दुसऱ्या बारीक गॅसवर उकळी काढायला ठेवूया आणि इकडे पॅन गरम करायला ठेवूया. 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, सोडं पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि हे असेच टाकले तरी चालतात, पण मी थोडे फ्राय करून टाकणार आहे. तूप टाकून घेऊया. तुम्ही बटर टाकू शकता, पण मी तूप टाकणार आहे. झालेला आहे. आता आपण हे पनीर याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. पनीरवर आपण चिमूटभर लाल तिखट घालून घेऊया. चिमूटभर हळद घालायची, चिमूटभर मीठ घालूया. त्यामुळे आपल्या पनीरला टेस्ट छान येते. उलटपालट करून घेऊया, फ्राय करून घेऊया. चांगलं फ्राय झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि इकडे आपली भाजी पण छान उकळलेली आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर, फक्त चिमूटभर जायफळ घालायचं, जास्त घालायचं नाही. टेस्ट छान येते, करून बघा. चीज किसून टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, मिक्स करून घ्यायचं. स्लो गॅसवर उकळी काढून घ्यायची. आता आपण पनीर घालूया. पनीरला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं भाजीमध्ये. आता आपण इथे मलाई घालून घेणार आहोत. तुम्ही क्रीम पण घालू शकता, पण मी मलाई घालते आहे. थोडीशी मलाई पण घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण शेवटी मीठ घालणार आहोत. तर मीठ आपण आपल्या चवीनुसार घालू शकता. शेवटी याच्यासाठी घालतो की भाजीची क्वांटिटी आपल्याला कळते मीठ टाकण्यासाठी, तर म्हणून मीठ सर्वात शेवटी टाकायचं. भाजी आपली रेडी झालेली आहे. तर आता आपण भाजीला तडका पण देणार आहोत. तडका दिल्याने भाजीला हॉटेलसारखी टेस्ट येते. तर आता आपण तडका देऊन घेऊया. तर एका बाजूला मी तडका पॅन ठेवलेला आहे. तर 1 चमचा तूप घालूया. तुम्ही बटर घालू शकता, मी तूप घालते. मी इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे आणि एक सुकी मिरची त्याचे 2 तुकडे करून घेतले आहे. आता आपण लसूण या तूप तडक्यामध्ये फ्राय करून घेऊया. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा. लसूण लाल झालेला आहे. आता आपण मिरची टाकूया. गॅस बंद करूया.
भाजीला तडका देऊया. फोडणी टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. पालक पनीर भाजी तयार झालेली आहे, एकदम हॉटेलसारखीच झालेली आहे. तर आता आपण सर्व करूया. सर्व करताना थोडंसं चीज किसून घ्यायचं, थोडीशी मलाई टाकून घ्यायची. हे बघा, पालक पनीर तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. हेल्दी खा, स्वस्थ राहा, मस्त राहा. Thank you.